तर नमस्कार मित्रांनो, प्रणव व्लॉग या यूट्यूब चॅनलवर मी तुमचं स्वागत करतो. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण रेवणसिद्धमधील रेणावी येथील देवाचे मंदिर पाहणार आहोत. त्याआधी चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बाजूची बेलघंटी प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन इंटरेस्टिंग व्हिडिओ आपणास पाहायला मिळतील. आणि जर तुम्हाला कोणत्या देवाची माहिती हवी असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा, त्यावर आपण व्हिडिओ बनवू. तर चला मित्रांनो, वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करू. तर मित्रांनो, रेणावी म्हणजे हे एक रेवणसिद्ध मंदिर आहे. तेथे रेवणनाथ यांचे दर्शन घेण्यासाठी दर अमावस्येला महाराष्ट्रासहित कर्नाटक, आंध्र प्रदेश येथून सुमारे 1.25 लाख भाविक येत असल्याचे मंदिरातील पुजारी सांगतात. रेवणसिद्ध मंदिराच्या सभोवताल सुमारे 40 फूट उंच दगडाची संरक्षण भिंत आहे. उदाहरणार्थ 100 फूट बाय 80 फूट एवढ्या जागेत हे मंदिर उभारले आहे. मंदिराच्या परिसरात रेवणसिद्धाचे आत्मलिंग भव्य मूर्ती आहे. मंदिराच्या प्रवेशद्वारावर मोठी कमान आहे. पायऱ्या चढून मंदिरात प्रवेश होतो. बाजूला दीपमाळ आहे. ही दीपमाळ सणांदिवशी व महाशिवरात्रीला उजळली जाते. तर रेवणनाथाच्या जन्माची गोष्ट आपण आता पाहणार आहोत. ब्रह्मदेवाच्या बीजापासून पूर्वी 88 सहस्त्र ऋषी उत्पन्न झाले. त्याचवेळी त्यातील थोडे रेत पृथ्वीवर रेवा नदीच्या दारी पडले. त्यात चमस नारायणाने संशय केला, तेव्हा तिथे एक पुतळा निर्माण झाला. ते मूल सूर्यासारखी तेजस्वी दिसू लागले. त्याचवेळी सहन सारूख नावाचा कुनामी पाणी आणायास नदीवर गेला होता. त्याने ते मूल रेतीत पडलेले पाहिले. त्याने त्या मुलास उचलून घेतले व घरी नेले. तर त्याचे नाव नेमके काय ठेवायचे? तेव्हा त्या मानवाला रेवातिरी रेवेत वाळूत पुत्र मिळाला होता. त्यामुळे त्या मुलाचे नाव रेवनाथ असे ठेवले. आणि हे रेणावी येथे जे रेवनाथ आहे तेच हे रेवनाथ जन्मी झाले होते. तर मित्रांनो, या गावाचे एक वैशिष्ट्य आहे. हे गाव पूर्ण शाकाहारी असून त्यावर कोणाचाही विश्वास बसत नाही. पण सांगली जिल्ह्यातील हे असं गाव आहे जे खानापूर तालुक्यातील रेणावी गाव संपूर्णपणे शाकाहारी आहे. या गावामध्ये मांसाहार पूर्णपणे वर्ज्य आहे. गावामध्ये 18 पगड जातीचे लोक गुणागोविंदाने राहतात आणि शाकाहाराचं पालन करतात. सह्याद्री पर्वताला पूर्वेला महादेव डोंगररांगा आहेत. त्यातील 2 डोंगररांगा खानापूर तालुक्यात आहेत. त्यापैकी रेवागिरी नावाची डोंगररांग विटा शहरापासून पूर्वेस सुरू होते. त्याची उंची सुमारे 1500 ते 2000 फूट इतकी आहे. ही डोंगररांग विटा शहरापासून पूर्वेस बाणोरगडपर्यंत पसरलेली आहे. या डोंगररांगावर विटा शहराच्या पूर्वेस 9 किलोमीटर अंतरावर कुऱ्हाड विजापूर रस्त्यावर दक्षिणेस रेणावी गाव आहे आणि इथे श्री रेवणसिद्ध हे पवित्र तीर्थक्षेत्र आहे. श्री रेवणसिद्ध हे मूळ पंचाचार्य पीठ आहेत. विटा नगर परिषदेच्या हद्दीत रेवणसिद्ध मूळस्थान आहे. तर या मंदिराचे दर्शन घेण्यासाठी महाराष्ट्रासह कर्नाटक राज्यातील भाविक भक्त नियमितपणे श्रद्धेने येत असतात. मंदिर परिसरामध्ये किरकोळ विक्रेते नियमितपणे आपला व्यवसाय करतात. जागृत देवस्थान अशी रेवणसिद्ध मंदिराबाबत भाविकांची श्रद्धा आहे. मंदिर परिसरामध्ये चिंचेची झाड खूप मोठ्या प्रमाणावर आहे आणि ते उत्तरेला फुलबाग असून भाविक भक्त तिथे थांबून निसर्गाचा आनंद घेतात. गेल्या 10 वर्षात या परिसराचा श्री रेवणसिद्ध परिसर विकास मंडळाच्या माध्यमातून कायापालट झालेला आहे. परिसरात स्वच्छता, ठिकठिकाणी भाविकांना बसण्यासाठी कट्टे, पाण्याची व्यवस्था, मंदिरापर्यंत पक्का रस्ता कार्यरत आहे. मंदिराच्या उत्तरेकडील प्रवेशद्वारात दुर्बिणीतून पाहिल्यास शिखर शिंगणापूरचं दर्शन होतं असं सांगितलं जातं. आणि या गावात जे भाविक भक्त मांसाहार करत नाही. जर एखाद्या मुलाला एखादी मुलगी करायची असेल तर तिचा साखरपुडा झाल्यापासून तिने कोणतेही मांसाहार करायचा नाही अशी या गावाची पहिल्यापासून परंपरा आहे. तर मित्रांनो, हे अशा प्रकारे खानापूर तालुक्यात वसलेले रेवणसिद्ध हे गाव आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि तुम्हाला कोणत्या मंदिराची माहिती हवी असेल ते कमेंटमध्ये जरूर कळवा. नंतर भेटू अशाच एका इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.